इकडे सतीश दादा पण आहे.
हा मोठी मोठी जाडी जाडी Kolambi भेटली हा यात.
मावरा कसा येतोय तो. याच्यामध्ये मस्त Kolambi दिसते, खूप मस्त दिसते Kolambi आहे ना, जाडी जाडी Kolambi दिसते परत आहे.
Kolambi चांगली आली आहेत. मावराच मावरा, हा हा हा, राशीन मावरा. Kolambi जास्त आले.
मावरा कसा मस्त आहे ना आपला मावरा.
खेकडे बघा किती आले, खतरनाक, एक नंबर जबरदस्त मच्छी आहे,
आपण मावरा चांगला मावरा आहे ना, हो दिसतो ना.
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे बोटीवरती, बाणकोट वेशीमध्ये आपले मित्र आहेत, खास करून त्यांच्या बोटीवर आलेलो आहे. आणि तुम्हाला अशा प्रकारचा बोटीचा सगळ्यात पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. निमित्त आम्ही आलो होतो फिशिंग करायला. फिशिंग असणार आहे ती म्हणजे कोळंबीची मासेमारी. सकाळी 5 वाजता निघालो बंदरात आम्ही वेशवी बाणकोटच्या खाडीतला, आणि त्यानंतर आम्ही जवळजवळ आता एक 5-6 किलोमीटर जास्त पुढे आलो आहे.
5-6 किलोमीटर जास्त.
आणि हरिहरेश्वरचा पूर्ण इकडे डोंगर दिसतोय. सकाळची वेळ मस्त सूर्योदय झालाय. माझ्यासोबत आहे यश, इकडे बघा, यशचीच बोट आहे. आणि बरेच दिवसापासून प्लॅनिंग करत होतो जायचं जायचं, पण काय <laughs> सक्सेस झालाय.
हा जायचंय, आज प्लॅन सक्सेस ठरलाय.
तर आम्ही आता जाळी टाकलेली आहेत, काळोखात टाकली, थोडं तुम्हाला थोडेसे फुटेज दाखवेन मी इकडे.
हा, दिवसातून 2 नाही तर 3 वेळा जास्त जाळी टाकू आम्ही
जरी टाकू तर त्यामध्ये किती प्रकारचे मासे येतात, काय येतात, कशा प्रकारे फिशिंग होते तुम्हाला बघायला मिळणार आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ एक इंटरेस्टिंग होणार आहे आणि दुपारचं जेवण वगैरे पण असणार आहे, तर कदाचित त्याचा व्हिडिओ सेपरेट कदाचित करू आपण, बघू.
जेवण वगैरे.
पण फिशिंग कशी होते आणि जाळी कसे टाकल्यानंतर अजून पण नेक्स्ट टाइम आपण टाकू तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता पहिल्या जाळ्यामध्ये आता आपण टाकलेच जाळे, त्यामध्ये किती मासे मिळत आहेत, काय काय मिळत आहे हे सगळं बघूया. पण ही फिशिंग आहे कोळंबीची. तर हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मी असा पहिल्यांदा इकडे लांब आलोय.
आणि सतीश दादाचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, बोटीवर पहिल्यांदा झालाय. याला इंच म्हणतात. इंच याच्यामुळे असतो, याच्यामुळे आपण दोर सोडतो इकडनं. ही चक्री सोडली ना की दोर जातो, आणि जर हा दोर जर ओढायचा असला आपल्याला तर मग हा क्लच असतो ना, हा लावायला लागतो. आणि तिकडे तो लाकडाचा दांडका दिसतोय ना, त्यांनी वरती ओढायचा, त्याला पॉवर टेक म्हणतात. त्या पॉवर टेकने ना दोर वरती येणार. मग त्या साईडला आपले पाट टाकलेले तुम्हाला दिसतील ना, तर पाट येतील ते.
बघूया.
हा, ते पाट आहेत ना, नंतर वरती येतील. आणि आपली आता फिशिंगची डोल आहे ना, Kolambi मासेमारी ज्याला डोल म्हणतात, ते आता आपली रनिंगमध्ये आहे. काळोखामध्ये तुम्हाला दाखवायला नाही भेटलं. अशा प्रकारे जाली लावली जाते. आणि आपलं स्टोरेजमध्ये ना बर्फ देखील ठेवलेला आहे, म्हणजे मासली खराब नको व्हायला ना, आपल्याला समज संध्याकाळ वगैरे झाली की हे बघा याच्यामध्ये बर्फ ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवू शकतो. हा पूर्ण भरले हा बघा, साईडला तुम्हाला दिसत असतील दोर दिसतोय ना, त्याला दोन साईडला दोन आहेत, त्याला बिटं म्हणतात. हा बिटं का करतात, कारण डोल आहे ना ती पूर्ण रुंद व्हायला पाहिजे.
लांब राहिला पाहिजे.
हा लांब राहिली ना की मासली आहे ना बरोबर, मग बोट चालत येणार, तसे ज्या मासली त्या डोलीमध्ये आतमध्ये शिरत राहणार.
तिकडनं आता पाठ वरती येतील तिकडनं.
पाट वरती पहिले, नंतर मग डोल येईल ना.
हा, नंतर डोल येईल. अशा मार्किंग आपण सोडलेलं ना तेव्हा येतात मार्किंग आहे बघ.
हा,
या अशा मार्किंग आहे त्या पुन्हा आहेत या.
या खून आहेत. आता खरी मजा येणार आहे. आले डोल बघा, पाटाला,
तिकडचं आलो.
हा पाटाला, तो पण पाटाला. साप पण आला वाटतं आतमध्ये.
हा
आतमध्ये अडकलाय काय? अरे मोठा आहे, मोठा साप आहे हा.
अडकलाय जाळीमध्ये अडकलाय.
विषारी असेल ना?
विषारी असता. चिखल साफ करायचा, चिखल आलाय तर साफ करायचा.
अच्छा, चिखलाला साफ करायला लागेल.
हा, Kolambi वगैरे आली आहे याच्यात.
Kolambi आले ना.
मला बोलतात सलीम सलीम सलीम.
सलीम, सलीमला पकडूया आणि आता आपला माल उचलूया.
गाडी चालली.
जबरदस्त, एक नंबर,
लाल लाल दिसतं ना सर्व Kolambi आहे.
जबरदस्त आलाय. पहिल्या डोलीला जबरदस्त माल आलाय. हा, याला जेलीफिश माल की काय?
खानबीन नाही, Kolambi आहे, Kolambi बघ, जाडी Kolambi आहे बघ, खेकडा पण आहे.
कोलंबीच आहे. खेकडा आलाय, समुद्री खेकडा.
ही डोल अशी आहे की याला सर्व मासले येते या डोलीमध्ये.
या डोलीला सगळा माल येतो.
सर्व मासले येते.
हा हा, एक नंबर. अरे छोटे छोटे खेकडे बघ किती आलेत, बापरे, खेकडे लय आलेत. आपल्याला सापाला काढूया बाहेर. साप विषारी साप, केवढा मोठा साप बघा, खतरनाक खतरनाक साप आहे हो.
मनेरी मनेरी बोलतात त्याला.
गेला.
मुशी मुशी शार्क फिश.
शार्क फिश आलाय, बऱ्याच दिवसांनी शार्क फिश आलाय.
बरेच दिवसांनी दिसतो मला, बरेच दिवसांनी आलाय. टाईट. आता पुन्हा एकदा डोल टाकतो आपण पाण्यामध्ये, परत टाकायचं.
मावरा बेस आहे, परत टाकायची. तिकडे लेप आहे, जिवंत आहे लेप.
ती सरणार ती.
अजून एक साप आलाय तिकडे. काय आहे? मुशी आहे का ती?
शिमिरा शिमिरा शिमिरा, कुत्रा मासा कुत्रा.
शिनेरा शिनेरा कुत्रा.
हा तोंड आहे, तोंड व्यवस्थित पकडायचा, नाहीतर चावला खालास, आपला गेम वाजला समजायचा.
हा, दोन साप आले मोठ्यातले. कोलबीची साईज बघा,
बघ डोमा डोमा डोमा.
डोमा बघा, कोलबीची साईज बघा.
पाट गेले खाली आता, हे पूर्ण तळापर्यंत जातात खाली, कारण ते जड असतात ना, ते पूर्ण खालपर्यंत जातात. नंतर मग डोल पूर्ण आपली अशी तळापासून अशी सरकत असते पुढे. आता ही बोट आपली ना चालत अशी पुढे पुढे नेणार. आणि यशे पप्पा आहे ते. काका, आज 2 दिवसासाठी आपण येणार होतो ना, पण प्लान चेंज झाला ना,
हा, प्लॅन चेंज झाला जरा. इंजिनचं काम निघालं त्याच्यामुळे प्लॅन चेंज.
इंजिनचं काम निघालं म्हणून जरा आज रिटर्न एक दिवसातच जाणार आहोत, नाहीतर 2 दिवसासाठी येणार होतो, कारण मच्छी सध्या आले. आता डोल टाकून झालेली आहे. सेकंड आता आपण हे करतोय की पूर्ण सगळी मच्छी ती शॉर्टिंग करायची आपल्याला. त्याच्यामध्ये कोळंबी आहे, बाकी शेलवे सगळं आहे, डोमा वगैरे. या साईडला बघा एक बोंबील आलाय, मोठ्या मोठ्या कोळंबी आहेत. शेंगटी आहे, या शेंगटीला काढून टाकायला लागतं बाहेर, नाही पायाला लागला ना काटा मजबूत, विषारी असतं ते. हा जिवंत ऑक्टोपस, साईज छोटी आहे पण जिवंत आहे. इकडे सॉर्टिंग सुरू आहे. ते टायनी, तिकडे चैती चालू. आणि काही एक्स्ट्रा माल असतो खराब आला तो मग फेकून द्यायचा, बाकी सगळं घ्यायचं. या बाजूला बघताय ना, मोठा जेलीफिश आहे.
जेलीफिश, जेलीफिश
असे कधी कधी पूर्ण जाळे भरून भरून येतात ना.
हे असं नाही का, ते खालची जी साईड असते ना ती खूप डेंजर असते.
हा, तिला खाज असते, हा
जर चावली ना तर पूर्ण खास होतं, पूर्ण इन्फेक्शन होतं पूर्ण हाताने त्याला.
इन्फेक्शन होतो हा खालच्या साईडला.
हा, याची काळजी घ्यायला लागते जेलीफिशची, भरपूर रिस्क आहे.
हा, हे रिस्की आहे थोडा हे. तर सध्या टायनीने असा काय रेट चाललाय?
टायनीचा 150 रुपये हा Kolambi, आणि हे 250 रुपये
टायनी 150 रुपये किलो आहे आणि ती 250 रुपये किलो आहे. चैती मोठ्या साईजची आहे जरा.
साईज. ते जे आपण हे बोलतो ना टायगर प्रॉन्स, जे आपण सोट बोलतो सोट, त्याचा 500, कधी कधी 550, पण 500च्या वरतीच असतो रेट चालू.
टायगर prawns, हा तो 500च्या वर रेट असतो, त्याच्यापेक्षा मोठी साईज. त्या साईडला बघा सिगल पक्षी आले किती भरपूर, एकदम जवळ येत आहेत.
तिकडे सगळी शॉपिंग आटपली आणि तुम्हाला एक मासा दाखवायचा, इंटरेस्टिंग मासा, तो बघा तिकडे, त्याला बोलतात शिनिवरा मासा.
इकडे सॉर्टिंग आटपले. इंटरेस्टिंग मासा तुम्हाला दाखवतो, शिनिवरा मासा, डेंजर मासा आहे आपण. हा बघा, हा चावतो <laughs> खतरनाक.
तर दात वगैरे ना एकदम डेंजर आहे.
पाण्यातला कुत्रा मासा बोलतो जरा, शिनिवरा मासा. आणि हा जिवंत असतो पाण्याच्या बाहेर पण. बघा जिवंत आहे. याला सोडू का पाण्यात? याला जीवदान दिले आपण, जावा.
बरं हा बघा, हा एक पाकट, हा बघा, हा बघा, हा छोटा आहे पण याला काटा बघा, आणि हा सर्वात विषारी असतो.
जिवंत आहे तो का गेला. हा छोटा पाकट,
हा बघा काटा दिसला,
हा हा वाला काटा आहे ना, एकदम विषारी काटा.
हा काटा आहे ना, ह्या काट्याने लवकर पॉइझन पकडायला सुरुवात करतो लवकर.
हा ना,
हा, ते इंजेक्शन, टीटीचं इंजेक्शन लवकर नाही घेतलं ना तर एका दिवसात पॉइझनला सुरुवात.
पॉइझन होईल लगेच.
हा बघा काटा बघा कसा आहे.
काटा बेकार एकदम.
असे एक दोन असे पाकड मासे आहेत ना की त्यांचा शेल असतो ना, म्हणजे हा काटा, याला शेल म्हणतात. हा शेल असतो ना कधी कधी झाडाला पण लावतात. एक बिब्या वागल्या म्हणून त्याचं नाव आहे, त्या बिब्या आणि एक गोवाला, त्या दोन म्हणजे वागल्याचे शेल आहेत ना, ते झाडाला लावले ना तर पूर्ण झाड सुकतं आणि मरून जातं पूर्ण.
बहुतेक लोक आमच्याकडे मागतात पण आम्ही देत नाही, कारण बहुतेक इथे तुम्ही बघितलं असाल आता वनस्पती आहे ना भरपूर तोडातोड करतात आहेत, बिल्डर्स लोक असू दे कोणी असू दे, तर हा काटा ना जास्त करून आमच्याकडे मागणी करतात की आम्हाला द्या म्हणून, पण आम्ही देत नाही सहजासहजी, कारण हा काटा सर्वात विषारी काटा आहे. झाड तर झाड सुकवतो आणि माणसाला पूर्ण चावला ना तर माणूस पण पूर्ण हळूहळू सुकत जातो पूर्ण.
हा
एवढा डेंजर काटा आहे, डेंजर, सर्वात डेंजर, सर्वात डेंजर म्हणू शकतो.
हा छोटा पिल्लू भेटलाय का?
हा हे छोटासा पिल्लू आहे बघा, फक्त तुम्हाला दिसत पण नसेल असा काटा, फक्त वरती गेला ना मगाशी तुम्हाला दिसला असेल.
वरून दिसत नाही, फक्त वरती गेला.
हा टायगर चट्ट्यापट्ट्यावाला
टायगर प्रॉन्स, चट्ट्यापट्ट्याला टायगर प्रॉन्स.
2-3 प्रकार असतात, एक सोट आणि आठ, त्याला बोलतात आमच्या इथे टायगर प्रॉन्स, इंग्लिश मध्ये टायगर प्रॉन्स आणि चट्ट्यापट्ट्यावाला. हा जास्त करून ना खडपा साईडला असतो.
खडपाला असतो जास्त ना,
जास्त
मजबूत आहे, साईज मस्त आहे. आणि तिकडे शेलबेल सगळा. हे मच्छी बघा, अशी मच्छी पण काढले, शेलबेल मच्छी हे पण निघते. तिकडे बगी पण आहे.
आपण कालवणाला माकली बिकली देणार मस्त आहे की
हा आता इकडे बघा, ही मच्छी स्वच्छ केली जाते, धुतली जाते.
सर्व चिखल निघून जातोय, साफ करायची.
हा पूर्ण साफ होत एकदम चकाचक आहे बघा.
हे आपल्या जेवणासाठी.
हे आपल्या दुपारच्या जेवणाची सोय.
हा माकली, इरंग, इरंग म्हणजे डोमा, वाकती, ही Kolambi दाढी, हा नरमवाली, ही माकली, हा सॉफ्ट सेल.
डोमा नरमवाली, सॉफ्ट शेल आहे, सॉफ्ट शेल आहे ती.
सर
सगळं सॉर्टिंग करून क्लीन करून स्टोअर करायचं काम सुरू झालं. एक नंबर. आताच्या या डोलीला बघूया काय माल लागतोय, किती लागतोय.
मावरा लाल दिसते ना,
आणि चांगली मच्छी लागली असणार ह्या लॉटला पण.
तिकडे सतीश दादा पण आहे, बघतोय मावरा कसा दिसतोय तो.
हा मोठी मोठी जाडी जाडी Kolambi भेटली हा यात.
याच्यामध्ये मस्त Kolambi दिसते इथे.
Kolambi चांगली आली आहेत. सगळ्यात मेन महत्वाचं काम हा भारी आहे.
Kolambi वगैरे दिसते बऱ्यापैकी दिसते.
हे गाठ आहे ना, गाठ व्यवस्थित बांधलेली पाहिजे, नाहीतर ती सुटली तर पूर्ण एवढा संपला विषय कार्यक्रम.
हा गाठ बांधली नाही ना मग खालास.
ही गाठ बांधण्याची पण एक टेक्निक असते, तेवढा लोड घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि तो सगळा लोड ह्या गाठीवरती असतो.
हा
आता सोडवायला इझी पडतं बघा किती, एकदम मस्त.
मावरा मगापेक्षा जरा मस्त दिसते.
मावराच मावरा, हा हा हा, रासीन मावरा.
Kolambi आणि दाढी दाढी Kolambi दिसते परत आहे.
Kolambi जास्त आले, खेकडे बघा किती आले, खतरनाक, एक नंबर जबरदस्त मच्छी आहे.
मगापेक्षा मस्त आहे ना आपला मावरा. आपण मगापेक्षा चांगला मावरा आहे ना, मगापेक्षा चांगला मावरा भेटला.
डोमा बिमा मस्त मच्छी लागले, भारी लागले मच्छी, एक नंबर.
सतीश दादा कसा आहे मावरा? एक नंबर ना, मगापेक्षा चांगली मच्छी आहे आता.
खेकडे बिकडे मस्त लागले सगळं.
Kolambi बहुतेक Kolambi दिसते, मगाशी मस्त इटाडी दिसत होती.
Kolambi जास्त लागले. माखूल आज दुपारच्या जेवणामध्ये पण हेच आहे आमच्याकडे, माखूल.
जरा ऊपर जा ना तर
डोमे पण बघा, मोठे मोठे डोमे आहेत, जबरदस्त मोठे मोठे डोमे.
दात्रा बोलतात त्याला, दात्रा.
आणि असे भरपूर पीस आले तसे त्या साईड. आयला डेंजर पकडलेला मी मासा मग हातात.
हा मासा पकडला, मोठी चुकी आहे ही.
वाल चिंगटी पकडलेली मी हातात, सगळ्यात विषारी बेकार. मी ही पहिल्यांदा बघतोय वाल चिंगटी.
त्याला हिला फक्त 5 मिनिटं लागतात काम करायला, फक्त 5 मिनिटं, जास्त नाही.
हा ना,
एक इंजेक्शन टवलं की संपला विषय.
डायरेक्ट झोपून जाणार.
हा, मग दिवसभर पूर्ण दिवस एक दोन दिवस पूर्ण कल लागतच राहणार ती.
हे डेंजर चिंगटी आहे मग ही.
हा,
तिसरी डोल आता आपली गेलेली आहे.
गेलेली आहे पाण्यामध्ये. आता दोर लावतोय. नवरा मस्त की शॉटिंग आणि इकडे आता मस्त की व्हिडिओ करतोय, मजा घेतो, मजा मासे.
जिवंत ऑक्टोपस आहे. अरे पूर्ण खेचतोय पूर्ण हाताला आहे बघ.
तो बघ एक गोडा मासा पण आला, बघितला?
अहो चिकटला हाताला बघ.
तो गोडा फिश आलाय पाण्याचा. तो हा, एक नंबर फिश टँक मध्ये जिवंत भेटला तर फिश टँक मध्ये एक नंबर होता.
जिवंत भेटला असतं तर घेऊन गेलो असतो, जिवंत नाही पण तो. हे चैती भेटले स्मॉल साईज, म्हणजे सोड्यांसाठी वापरतात हे.
हा, ही टायनी सोड्यांसाठी वापरतो आपण.
हा, हे आता सोड्याचा बनणार आहे. हे जाऊन आता काट्यावर सेल करणार आणि याच्यामधून सोडे बनणार.
सोडे तयार करणार.
मगाशी जास्त भेटले होते, आता हे भेटलेत. तर हा आतापर्यंत भेटलेला माल आहे, अर्धा माल आतमध्ये तिकडे टाकलाय ना. जाडी जाडी Kolambi आहे, इकडे डोमा आहे, एक कांजी साईडला काढलाय घरी कांजीला. आणि प्रत्येक सीझनमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची मासेमारी होते. या टायमाला हे मिळत आहे. तर यांचे जाळे पण बदलतात, जसं जसं रिपोर्ट होईल ना, बाबा बांगडा येतोय तर बांगड्याची नंतर फिशिंग होते. दर टायमाला सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी असते. सध्या हे तर आता कंटिन्यू असणार आहे मेपर्यंत. श्रीवर्धन आहे, सॉरी हरिहरेश्वर आहे. श्रीवर्धन तिकडे त्या साईडला, जीवनाबंद त्या साईडला तिकडे. आणि हा आपल्या इकडेचे हा श्रीवर्धन हरिहरेश्वरचा डोंगर आहे. इकडे बाणकोट वेशवी आणि तिकडे केळशी त्या साईडला. बर्फ
अरे
आपण बोलतो मासेमारी खूप सारी मच्छी भेटते, पण खूप मेहनत पण आहे याच्यामध्ये, कारण की लाटा असतात, चक्कर येते, पोटात ढवळतं, या सगळ्या गोष्टी होतात. कायखानाचा हे सी सिकनेस असतो ना कायमस्वरूपी, म्हणजे आता एक 2-3 दिवस पण कायखानाचा राहतो, म्हणजे आजारीच पडतात काय लोक. हे सवय आहे ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही. उचलायला सुरुवात केली. तिसऱ्या डोलीचा माल आलाय, तिसऱ्या डोलीचा. दोन साप आलेत मोठे मोठे. हा बघ इकडे पण एक आहे. त्या बाजूला बघाल ना, तिकडे एक बोट दिसते ना तुम्हाला, त्या साईडला दिसते की नाही माहित नाही, पण ती आहे नेव्हीची बोट. नेव्हीची बोट ही दिवसातनं फेऱ्या असतात तिकडे, घिरट्या घालत असते ती, इकडे फिरत असते, नजर ठेवून असते संपूर्ण आपल्या समुद्र किनाऱ्यावरती. चला शेवटची डोल सूर्य मावळतीला जाईल आता. हा शेवटचा चौथा राऊंड आहे, चौथी डोल आहे.
एक नंबर.
साप आणि साप साप मगाशी पण 4 साप आले होते.
चला आपल्याला भेटतो तिथे, भेटते एक दोन डोलीला, नंतर सकाळचे.
एक खतरनाक. एक साप रोड आहे बघी.
आपल्या सोबत आहेत नवीन तांडेल, बोटीमध्ये नवीन तांडेल आलेले आहेत सतीश दादा.
मी एका दिवसात बोट शिकलोय.
एका दिवसात बोट शिकलाय सतीश दादा, चालवतोय बोट.
आपण चाललोय बाणकोट वेशी वाल्मिकी नगर.
बघा तिकडे आहे ना समोर, समोर आपल्याला वेळास आहे, वेळास साईडला बोट नेतो, बरोबर आहे. आणि बहुतेक तरी ना मस्त आहे की बोट चालवतोय सतीश दादा आहे.
GPS लावला, GPS
GPS लावलाय, GPS. होका यंत्रावर बघतोय बघा, हा होका यंत्र आहे ना त्याच्यावरती बघतोय. आपल्याला जायचंय ईस्टला, ईस्टला जायचंय बघा 90 वर.
इसला यायचंय.
तसंच हा हा बघा इकडे सनसेट पण मस्त खालती यायला लागलाय, संध्याकाळची वेळ आहे.
सनसेट व्हायला लागला इकडे, सनसेट व्हायला लागलाय. इस बात पे लाईक हो जाए, इस बात पे लाईक हो जाए.
बाय.
आता बघा ना तुम्ही, ते पूर्ण वेळाचा इकडचा पूर्ण बीच दिसतोय बघा, पूर्ण वेळास बीच आहे तो. साखरीकडे जाणार डोंगर आहे ना, आपण जातो ना तिकडे व्हिडिओ अपलोड करायला. पीर बाबा पक्षी पण आहेत, सिगल पक्षी. परतीचा प्रवास आणि आज मी बोट चालवले बोटीवाली ही फिशिंगची. तर मंडळी आता आम्ही 4 आमचे राऊंड झाले, 4 डोली लावल्या होत्या, 4 डोलीला मस्तपैकी मच्छी मिळालेली आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर थोडं रेस्ट केला, नंतर मग 2 डोली टाकल्या आम्ही. तर आता परतीचा प्रवास ऑलमोस्ट आम्ही आता एरियात पोहोचलेलो आहोत. हा पूर्ण बघताय ना इकडे पूर्ण रोड दिसतोय, वेळास वेशी बाणकोटकडे जायचा रस्ता. रोडच्या साईडलेच बोट न्यायला लागते आतमध्ये. आणि पाठी इकडे ब्रिजचं काम पण चालू होतं, ते अर्धवट राहिलेलं आहे, पिलर सांभाळून न्यायला लागतं. इकडे बागमांडला वेशवी या खाडीवर, तिकडे बाणकोटच्या खाडीवरती जो हा ब्रिज बनत होता ना, त्याचं अर्धवट राहिलेलं काम, रखडलं काम असंच राहिलं. आता इथून बोटी नेताना सांभाळून न्यायला लागतात, कारण की आतमध्ये छोटे छोटे पिलर पण आहेत. आणि हे ब्रिजचं काम रखडलं, आता झालं असतं तर कधीच आपला ब्रिज सुरू झाला असता. हा पक्षी आम्हाला घरी परत सोडायला आला इकडे, हे समुद्री पक्षी घरपर्यंत आले सोडायला आम्हाला. बंदर आलाय वाल्मिकी नगर कोळीवाडा वेशवी. इकडे बघा रामाचं मंदिर आहे इकडे, आणि मस्त नजारा एकदम. आज दिवसभर केलेली फिशिंग इथली खाली केली इकडे टाकली बघा. त्यांचा पगार आहे थोडी त्याच्यामध्ये, आणि बाकीची मच्छी तिकडे आहे, ती तिकडे खाली करते. आणि यशचे काका आहे तिकडे, ते गेलेले कुठे हरणेला गेलेले ना तुम्ही? तुम्ही आज नाही गेलात कुठे?
नाही, 4-5 कोलबी जारे जारे.
ते आले तिथं आता हे करायला, गरवायला. इकडे भेटतात खडप पालू भेटतात.
इथे घे.
जाळी भरली फुल.
एक नंबर आहे. तर मंडळी आता पूर्ण बोटीतनं माल सगळा उतरलेला आहे.
45 किलो आणि
आपण कोळंबी फिशिंग केली, याच्यामध्ये काही शेलबेल पण भेटलं, म्हणजे काय काय डोमा वगैरे, बाकी पण छोटे मोठी पण मच्छी आहे, ते पण एक वेगळा टप केला आहे.
चाल होती का आज? किती किलो? 9
बाकी किती किलो असेल टोटल माल हा?
70 किलो, 70 75 80 किलोच्या आसपास आहे.
70 किलो हा टायनी आहे. 70 किलो ही 60 किलो एक टायनी असेल ना?
70-80 किलो आहे.
70-80 किलो टायनी आहे. बाकी जो मोठ्या साईजची आहे ना ती चालू, तिला शैती बोलतात, ती पण एक टप जवळजवळ 20 एक किलो आहे. तर छान भेटलं आहे, रिपोर्ट चांगला झाला आहे. आणि आज दिवसभर अशी फिशिंग झाली आहे आपली. आणि आता हे सोड्यांसाठी विक्रीला आणणार, लिलाव करायला. आणि ते तिकडे आहे तो माल हॉटेलला जातो. ते येतात इकडे घ्यायला, विक्री करायला, लोक खरेदी करायला आणि ते येतात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ खास करून फिशिंगचा कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ गावाकडचे मिळतील बघायला. यशची बोट आहे तर कधी पण आपण इकडे येऊ शकतो. तो मला कधीपासून बोलत होता सतीश दादा ये ये, अगदी पावसाळ्यापासून, पण मी कामात व्यस्त असल्यामुळे किंवा काही कारणास्तव न यायला जमल्यामुळे नाही जमलं, पण यावेळेस आलो.
तरी पण आमची एक व्हिडिओ पेंडिंगला राहिली अजून पापलेटची, ती सक्सेसफुल करणार आम्ही ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तरी, पण ती सक्सेसफुल करणार पापलेटची व्हिडिओ.
आणि आज बोट चालवायला पण मिळाले मला, खूप मजा आली. हा व्हिडिओ खूप शूट केला आहे मी, म्हणजे काय शूट करू सगळं शूट करायसारखं होतं, पण नंतर बघूया आता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ कसा येतो काय येतो. पण तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
खाडीत नाही आपल्या चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा आणि दादाला जास्तीत जास्त आता सोड्यांसाठी सपोर्ट करा.
यशचं चॅनल आहे,
आणि दादाने आता चॅनल आपल्या त्यांची साईड ओपन केली मसाल्याची, त्याच्या पण जास्तीत जास्त जा आणि जास्तीत जास्त मसाले किंवा काय मसे असेल म्हणजे Kolambi, ती जास्तीत जास्त ऑर्डर करा आणि सपोर्ट करा दादाला.
हां बरोबर बरोबर, नक्कीच यशचं चॅनल आहे, यश कोली राजा यश, नक्की बघा, सबस्क्राईब करा त्याला पण. छान व्हिडिओ करतो गावाकडचे तो पण फिशिंगचे वगैरे. Bye bye.